नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इंदू अधोक्षज मिळून जी शाळा बांधत असतात त्यासाठी निधी कमी पडत असतो. आता हे सगळं मोहितरावला कळल्यानंतर मोहितराव स्वतःशी बोलत असतो, अरे वा, आता येणार आहे खरी मजा. कारण निधी कमी पडतोय याचा अर्थ त्या इंदूला माझ्याच पायावर तिचं नाक रगडावं लागेल आणि ते रगडताना तर सारा गाव पाहेल आणि मग त्या इंदूची अशी मस्ती उतरवीन ना. अशातच आता थेट तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. त्या म्हणत असतात, मोहितराव न्यूज कळाली का तुम्हाला? त्यावर मोहितराव म्हणत असतात, तुम्हाला काय वाटलं, आमचे जे सोर्स आहेत गुप्तहेर ते खूप स्लो आहेत का? अहो तुमच्या आधी बातमी पोचली आमच्यापर्यंत, तुम्ही काय सांगणार आम्हाला नव्याने? त्या इंदूला विठूच्या वाडीत शाळा बांधण्यासाठी निधी कमी पडत आहे ना? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा, तुमची माणसं तर खूपच फास्ट आहेत, पण ही बातमी आमच्या घरातून थेट तुमच्या माणसांपर्यंत पोहोचलीच कशी असं म्हणते मी. त्यावर लगेचच आता मोहितरावच्या मागूनच त्यांचाच जावई बाहेर पडलेला असतो मोठ्या बाईंचा. तो म्हणत असतो, सासूबाई अहो तुमचाच माणूस आहे मी, पण मोहितराव यांच्याबरोबर जरा समेट केलंय मी. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, जावई अशा पद्धतीने मला जर दगा देण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, चांगलीच आवळून ठेवीन तुमची. त्यावर आता थेट मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई अहो काही काळजी करू नका, तुमचा जावई आहे ना, देव माणूस आहे देव माणूस, तुमच्या विरोधात एकही बातमी फोडलीक करत नाही. बरं ते जाऊ दे, आपण मुद्द्यावर येऊया. त्या इंदूला आता आपण चार चौघात नाही तर अख्ख्या गावकऱ्यांसमोर झुकवायचं. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर मला म्हणायचं आहे, काय करणार आहात तुम्ही? हा आपण एक सोहळा आयोजित करूया, इंदूचं मोठ्या बाई आणि मोहितराव यांच्या पायावर नाक रगडण्याचा कार्यक्रम. त्यावर लगेचच आता थेट बिंजे सरकार म्हणत असतात, अहो सासूबाई तुम्हाला असं का वाटतंय की ती इंदू आणि अधोक्षज नक्कीच असं काही करतील? त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, जावई खरं तर पैसा अशी चीज आहे ना, त्यासाठी लोक काहीही करायला तयार होतात. बघाच तुम्ही, उद्याच्या उद्या ना इंदूने इथे येऊन सगळ्यांसमोर आमच्या दोघांच्या पायावर नाक रगडलं तर नावाची मोठ्या बाई नाही मी. अशातच आपण पाहतोय आता थेट मोहितराव आणि त्याची माणसं हसत असतात आणि मोठ्या बाई हसत असतात. इकडे आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो. अचानकपणे सकाळ सकाळ इंदू आणि थेट अधोक्षज वाड्यातून गायब झालेले असतात. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, हे कसं शक्य आहे, अचानकपणे हे दोघं गेले तरी कुठे? त्यावर लगेचच आता सकाळची दुपार झालेली असते आणि मग दुपारची संध्याकाळ.
तरीही या दोघांचा काही पत्ता नसतो. आणि अशातच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना म्हणत असतात, काय हो भाऊजी, कुठे आहेत हे दोघं? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी जे तुम्हाला दिसतंय तेच मला दिसतंय. हे दोघं अचानकपणे गायब झालेत, पण या दोघांचं अचानकपणे गायब होणं मला तितकंसं टेन्शन घेण्यासारखं वाटत नाहीये, कारण ही दोघं स्वतः आपापसात चर्चा करून गायब झाले असतील काही कारणास्तव. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नक्कीच तुम्हाला काहीतरी सांगून गेले असतील. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, नाही वहिनी, याबाबत मला काहीही त्यांनी सांगितलेलं नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंनी मोहितरावला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं की अचानकपणे इंदू आणि माझा मुलगा अधोक्षज हे या वाड्यात काय विठूच्या वाड्यात सुद्धा नाही आहेत. त्यावर मोहितराव म्हणत असतात, पैसा हाताशी नाही म्हणून तोंड घेऊन पळून गेले की काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव माझा मुलगा पळकुटा नाहीये आणि तो कधीच विठूची वाडी सोडून कुठेही जाणार नाही. त्यावर लगेचच मोहितराव म्हणत असतात, मग आता काय करायचं? त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, त्यांची वाट बघण्यापलीकडे आपल्याकडे कोणता पर्यायच नाहीये. त्यावर मोहितरावने हो बोलून फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय इंदू अधोक्षज आता थेट मुंबईला पोहोचून शिक्षण मंडळाचे काही मोठे पदाधिकारी असतात त्यांची भेट घेऊन तिथे असलेल्या अध्यक्षांशी चर्चा करतात की आम्ही विठूच्या वाडीमध्ये बांधत असलेली शाळा लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्यासाठी तुम्ही पाठवलेला निधी कमी पडत आहे. तुम्ही म्हणाला होतात की दुसरा निधी लवकरच पाठवण्यात येईल, पण पंधरा दिवस उलटून गेले, अजूनही दुसरा निधी आला नाही, म्हणून आम्हाला इथपर्यंत यावं लागलं. त्यावर शिक्षण मंडळाचे अधिकारी म्हणत असतात, हो काही कारणास्तव उशीर झाला असेल, पण तुम्ही तुमचा निधी आता इथून हातात घेऊन जाऊ शकता, अगदी कॅश. त्यावर लगेचच आता अधोक्षज इंदू खूपच खुश होतात, कारण शेवटी जर तो निधी वायामार्गे आला असता तर काही दिवसांनी हातात आला असता, पण कॅश मिळाल्यामुळे इंदू अधोक्षज खुश झालेले असतात. आणि अशातच आता त्यांनी तिथून तो निधी घेत त्यांचे आभार मानत थेट विठूची वाडी गाठलेली असते. गावात येणाऱ्या इंदू अधोक्षजला पाहून थेट समोर असलेले विठूचे वाडीतले लोक म्हणत असतात, काय इंदू अधोक्षज होतात कुठे तुम्ही? सकाळी नाही, दुपारी नाही, संध्याकाळी नाही, चक्क रात्री आलात तुम्ही. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, सांगतो सगळं काही सांगतो तुम्हाला, पण जरा धीराने, अगदी गावाच्या मध्यभागी येऊ दे, सगळ्या लोकांना जमू दे. त्यावर लगेचच आता तिथे ही बातमी मोठ्या बाई आणि मोहितरावपर्यंत पोहोचते. तेवढ्यात लगेचच मोहितराव आणि मोठ्या बाई तिथे येतात. मोहितराव बोलू लागतात, काय इंदुबाई चक्क पळून गेला होतात तुम्ही आणि पुन्हा तोंड घेऊन आलात? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोहितराव तुला काय वाटलं, गावात शाळा बांधण्यासाठी कमी पडत असलेला निधी मी तुझ्याकडून मागेन आणि तू मला तुझ्या पायावर नाक रगडायला भाग पाडशील?
अरे काय माणूस आहेस तू, तुझ्यासारख्या माणसाच्या पायावर नाक रगडेन मी. अरे असे दिवस आले नाही माझे अजून. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, मग कशी कशी पूर्ण करणार आहे शाळेची इमारत तू? शेवटी तुला पैशासाठी माझ्यासमोर झुकावंच लागेल. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, मोहितराव तोंड आवर, नाहीतर या विठूच्या वाडीत तुझी चांगलीच लचके तोडीन मी. त्यावर लगेचच आता मोहितरावला फायनली नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता मोहितराव म्हणत असतो, ठीक आहे बघतो ना मी कशी इमारत बांधताय तुम्ही. आणि अशातच आता गावातले लोक म्हणत असतात, हो इंदू कसं काय होणार सगळं, ही आपल्या शाळेची इमारत कशी काय पूर्ण होणार, शेवटी आपल्याला निधी लागणारच ना. त्यावर आता इंदू मुंबईतून आणलेला निधी सगळ्यांसमोर दाखवते आणि म्हणते, बघा मी या शाळेसाठी निधी आणला आहे आणि हे आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांच्या हातात तो सुपूर्द करत आहे. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या कॉन्ट्रॅक्टरला शेवटी इंदूने तो निधी सुपूर्द केलेला असतो. म्हणजे रात्री तो निधी चोरी होण्याचं टेन्शन पण नाही, नाहीतर मोठ्या बाईंने तो निधी चोरला असता. अशातच आता सगळेच शॉक झालेले असतात की खरंच इंदू आणि अधोक्षज किती हुशार आहेत. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, हाही प्लॅन फसला, काय करायचं, करायचं काय या इंदूचं. ही इंदू प्रत्येक वेळेला काही ना काही उचापत्या करत असते आणि अशा पद्धतीने ती जर नेहमी उचापत्या करत राहिली तर एक दिवस आपलंच वाटोळं होईल आणि ही इंदू सगळ्यांसमोर अगदी जिंकून येईल. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, इंदू तुला काळजी करायची गरज नाही या, मी नेहमी तुझ्याबरोबर आहे आणि ही जी गावातील प्रतिष्ठित मंडळी आहेत ना, यांना तर आपण नेहमी फाट्यावरच मारू. मित्रांनो, तुम्हाला हा बक्का वाटला कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.